आपल्या सौंदर्याइतकीच वैचारिक सौंदर्याने खुलून दिसणारी अभिनेत्री म्हणजे sonali kulkarni. अर्थात आपल्या सर्वांच्या लाडक्या मोठ्या sonali kulkarni. त्यांनी केलेल्या प्रत्येक सिनेमाने आणि नाटकाने आपल्या मनावर छाप पाडली. मग ते सखाराम बाइंडरसारखं धाडसी नाटक असो किंवा डॉक्टर आंबेडकरसारखा माइलस्टोन सिनेमा. चैत्र, देऊळ, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, गुलाबजाम ते अगदी आत्ताच्या सुशीला सुजितपर्यंतच्या त्यांच्या प्रत्येकच भूमिकेने आपल्याला भुरळ घातली. बरं, ही भुरळ केवळ मराठी प्रेक्षकांना पडली असं नाही, तर हिंदीतही सोनाली यांचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्या दमदार अभिनयामुळे बॉलिवूडमध्ये देखील त्यांचा विशेष दरारा जाणवतो. पण ही मराठमोळी अभिनेत्री बॉलिवूडमध्ये कशी प्रसिद्ध झाली याचा एक खास किस्सा आज आपण पाहूया. तुझे ढूंढता हूँ मैं हर कहीं हे गाणं तर तुम्हाला आठवत असेलच. dil chahta hai या सिनेमातील हे गाणं आणि त्याची हुक स्टेप प्रचंड गाजली. अगदी आजही लोक त्या गाण्यावर थिरकताना दिसतात. हे गाणं आपल्या sonali kulkarni आणि सैफ अली खान यांच्यावर चित्रित झालंय. या सिनेमातील सोनाली यांची भूमिका लक्षवेधी ठरली, तर या गाण्यामुळे त्यांना कमालीची प्रसिद्धी देखील मिळाली. पण हे सगळं झालं कसं, त्यांना हा सिनेमा कसा मिळाला आणि हे गाणं कसं चित्रित झालं याच्या काही गमतीशीर आठवणी आहेत. तेव्हा या बहारदार सिनेमाच्या पडद्यामागे नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकोणीसशेचा टप्पा ओलांडत दोन हजारच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आणि सर्वांमध्येच एक वेगळा उत्साह सामावला. जगात जितक्या झपाट्याने बदल घडत होते तशीच मनोरंजन सृष्टीही बदलत होती. त्यावेळी ओ टी टीचा पर्याय नव्हता, त्यामुळे सिनेमांविषयी प्रेक्षकांमध्ये प्रचंड कुतूहल असायचं. कोणते नवे सिनेमे येणार, काय वेगळं पाहायला मिळणार याची लोक आतुरतेने वाट पाहायचे. अशातच दोन हजार एकमध्ये एक दमदार सिनेमा आला, तो म्हणजे dil chahta hai. आकाश, समीर आणि सिद्धार्थ अशा तीन मित्रांची ही गोष्ट तेव्हा जोरदार गाजली. आजही हा सिनेमा बॉलिवूडमधील कल्ट क्लासिक चित्रपट म्हणून ओळखला जातो. मैत्री, प्रेम या सगळ्याची एक वेगळी परिभाषा सांगणारा हा सिनेमा आजही लोकांना तितकाच आवडतो. शिवाय तेव्हाचा हा मल्टीस्टारर सिनेमा होता. अक्षय खन्ना, सैफ अली खान आणि आमिर खान असे तगडे स्टार या सिनेमात होते. शिवाय डिंपल कपाडिया आणि प्रीती झिंटा अशा नामवंत नायिका या सिनेमात होत्या. पण मराठी माणसासाठी हा सिनेमा त्याहून खास होता, कारण यामध्ये मराठमोळी अभिनेत्री sonali kulkarni या देखील महत्त्वपूर्ण भूमिकेत होत्या. यामध्ये सैफ अली खान आणि sonali kulkarni अशी जोडी दाखवण्यात आली होती. पण हा सिनेमा सोनाली यांना कसा मिळाला याचाही एक भन्नाट किस्सा आहे. सोनाली यांचे रंगभूमीवरचे काम मोठे आहे. पंडित सत्यदेव दुबे यांच्या तालमीत तयार झालेल्या कसदार कलावंतांपैकी एक म्हणजे sonali kulkarni. त्यामुळे मराठीसह हिंदी नाटकांमध्येही सोनाली यांचं नाव होतं.
पण या सिनेमात मात्र त्या अगदीच अपघाताने आल्या. कारण सोनालीला या सिनेमात घ्यावं असं दिग्दर्शक फरहान अख्तरच्या प्लॅनमध्ये कुठेच नव्हतं. फरहानचा देखील हा पहिलाच सिनेमा होता. एका मुलाखतीत सोनाली म्हणाल्या होत्या की या सिनेमात मी नसते कदाचित, पण इथे अगदीच योगायोगाने आले. कोणाकडे तरी माझा फोटो होता, तो फोटो चुकून खाली पडला. त्यावर झोया अख्तरची नजर गेली आणि तिने तो फोटो उचलला. त्यानंतर ही कोण असं तिने विचारलं, तेव्हा समोरच्या व्यक्तीने माझा संदर्भ दिला. पण माझा फोटो पाहून ही sonali kulkarni आहे यावर झोयाचा विश्वासच बसेना. कारण तिने माझे बरेच चित्रपट पाहिले होते, त्यातल्या विविध भूमिकांमुळे ही सोनाली असूच शकत नाही असं तिला वाटलं. पण नंतर झोयाने मला प्रोडक्शन हाऊसच्या ऑफिसमध्ये भेटायला बोलवलं. त्यावेळी मी कॅज्युअल कपडे घालून गेले होते. झोयाने मला पहिल्यांदाच अशा कपड्यात पाहिलं होतं. पुढे हा सिनेमा तर मला मिळालाच, शिवाय आमच्यात छान मैत्रीही झाली असं तिने सांगितलं. सोनाली यांनीही मिळालेल्या संधीचं सोनं केलं. त्यांनी साकारलेली पूजा आजही कुणी विसरलेलं नाहीये. किंबहुना त्यांच्या कारकिर्दीतील ही अविस्मरणीय आणि माइलस्टोन भूमिका होती. या सिनेमातील सोनाली यांच्यावर चित्रित झालेलं वो लडकी है कहा हे गाणं तुफान गाजलं. तरुणांना तर हे गाणं तोंडपाठ होतं. आजही या गाण्याचे आणि त्यातील हुकस्टेपचे लोक दिवाने आहेत. पण या गाण्याचाही एक खास किस्सा आहे. हे गाणं सोनाली आणि सैफ अली खान यांच्यावर चित्रित झालं आहे. हे गाणं शूट करण्याआधी नृत्य दिग्दर्शकाने कलाकारांना तीन तासात रिहर्सल करून गाणं रेडी करायला सांगितलं. यावेळी गाण्यातली हुकस्टेप कलाकारांना शिकवली होती. सोनाली यांनी मात्र अवघ्या पाच ते दहा मिनिटात ही स्टेप शिकली. सगळ्यांनाच थोडं आश्चर्य वाटलं, पण सोनाली यांनी अभिनयातच नाही तर डान्समध्ये देखील आपली कमाल दाखवली आणि पुढे तर या गाण्याने जवळपास इतिहासच घडवला. एका मुलाखतीत सोनाली म्हणाल्या होत्या, या गाण्याची कोरिओग्राफी फराह खानने केली होती. त्यावेळी जी हुकस्टेप ठरली होती ती पाहून सगळेच हसायला लागले. या गाण्याच्या शूटिंगवेळी सगळेच भरभरून हसलो. बॉलिवूडमध्ये पहिल्यांदाच असा काहीतरी प्रयोग होत होता, त्यामुळे सगळ्यांनीच त्याचा आनंद लुटला. थोडी गमतीशीर वाटलेली स्टेप पुढे भलतीच फेमस झाली. या सिनेमाने सोनाली यांना वेगळीच ओळख मिळवून दिली. या सिनेमाविषयी बोलताना एका मुलाखतीत सोनाली असंही म्हणाल्या होत्या की या सिनेमाने मला फक्त प्रसिद्धी दिली नाही तर स्वतःची वेगळी ओळख मी निर्माण केली. बॉलिवूडमध्ये मला स्थान मिळालं. आमिर, सैफ, अक्षय सारखे मित्र मिळाले. ते तिघेही प्रचंड डाऊन टू अर्थ आहेत. त्यांनी त्यावेळी सेटवर माझा वाढदिवसही साजरा केला होता, जो मी कधीच विसरू शकत नाही. खूप चांगल्या आठवणी या सिनेमाने मला दिल्या आहेत. याशिवाय माझा पूर्ण मेकओव्हर झाला. कपडे कसे घालावे, पर्स कोणती वापरावी इथपासून ते अगदी छोट्या छोट्या गोष्टी मला कळू लागल्या. माझ्या व्यक्तिमत्वात बदल घडवणारा हा सिनेमा होता. सोनाली यांच्या सिनेप्रवासावर नजर टाकली तर लक्षात येतं की त्यांनी आजवर अनेक हिंदी सिनेमे केले, पण dil chahta hai हा कायमच वेगळा आणि लक्षात राहणारा ठरतो. तेव्हा आजचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील असेच खास किस्से जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.